नमस्कार, श्री Swami Samarth. केवळ श्राद्धविधी केल्याने पितृदोष संपतो का? शास्त्र काय सांगते जाणून घ्या. पितरांना मोक्ष मिळावा आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद द्यावा म्हणून श्राद्धविधी केले जातात. त्याचबरोबरीनं महत्त्वाची आणखी एक गोष्ट शास्त्रात सांगितली आहे. शास्त्र पक्षाचा हा शेवटचा आठवडा एव्हाना कोणी तिथीनुसार तर कोणी सोयीनुसार श्राद्ध तिथी पार पाडते. ज्यांना पितरांची तिथी आठवत नसते अशा लोकांनी सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध विधी करण्याची योजना असते. मात्र श्राद्धविधी केले म्हणजे आपली जबाबदारी संपते का? हे हृदयात नाही त्यांच्याबद्दल ऋणनिर्देश झाले, पण हृदयातील आहेत त्यांचे काय? श्राद्धविधी हा पितरांचा अर्थात दिवंगत व्यक्तीचा केला जातो. ज्यांच्या कुळात आपण जन्माला आलो त्यांची संपत्ती, घराण्याची परंपरा, त्यांची ओळख आपल्याला वारसा हक्काने मिळते. त्याचा प्रति ऋण व्यक्त करण्यासाठी, त्यांची आठवण ठेवण्यासाठी आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपल्या धर्मशास्त्राने पितृपंधरवडा आयोजित केला आहे. ज्यांना आपल्या पितरांची पुण्यतिथी लक्षात राहत त्यांच्यासाठी हा पंधरवडा राखीव ठेवला आहे. या 15 दिवसात पितरांच्या तिथीनुसार किंवा आपल्या सोयीने त्यांचा श्राद्धविधी करण्याची मुभा आपल्याला धर्मशास्त्रात दिली आहे. मात्र याचा अर्थ कर्मकांड, श्राद्धाचा स्वयंपाक, नैवेद्य अर्पण केला म्हणजे आपली जबाबदारी संपते का? तर नाही. सर्वप सुखिन संतू अर्थात सर्व जीव सुखात राहोत अशी प्रार्थना आपली संस्कृती आपल्याला शिकवते. यासाठीच पितरांना तृप्त ठेवून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत ही संकल्पना आपल्या धर्मधुरीणींना तयार केलेली. मात्र त्याचबरोबरच मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव असा संस्कारही आपल्यावर घातला आहे. या संस्काराचा मात्र आपल्याला विसर पडतो. आपल्या घरातील आत्मे अर्थात घरातील श्रेष्ठ ज्येष्ठ मंडळींना अतृप्त ठेवून पितरांची पूजा केली तर ती पूजा कदापि फलद्रूप ठरणार नाही. म्हणून आई वडिलांना मान देणे, त्यांच्याशी सुसंवाद साधणे, त्यांच्या मताचा आदर देणे ही गोष्ट आपल्याकडून घडल्या तरच पुढच्या पिढीवर ही शिकवता न शिकवता मोठ्यांना आणि पूर्वजांना मान देण्याचा संस्कार आपोआप घडेल. भारतीय संस्कृतीत मौखिक परंपरा आहे, अर्थात जी जितकी कागदपत्रातून हस्तांतरित झाली त्यापेक्षा जास्त ती गुरु शिष्य परंपरेतून तसेच मौखिक प्रचारातून एक पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित झाली, म्हणून जी आजही टिकून आहे. हा वारसा पुढच्या पिढीनेही सुरू ठेवावा असे वाटत असेल तर त्यांच्यासमोर सत्कर्माचा आदर्श आपल्याला आपल्या आचरणातून घालून द्यावा लागेल. तेव्हाच तुमची पिढी आपले अनुकरण करेल आणि संस्कृतीचा मूळ हेतू सफल होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.